अरे नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? ताजा ताजा kolim हा बघा, व्हाईट सफेद असा हा kolim, याला javala सुद्धा म्हणतात. बारीक sukat ही आपल्याला खायला तर मिळते. आपण सर्वजण मागवताय आणि ती पण योग्य भावात मागवताय. आणि आपले हे ताजे ताजे bombil बघा, ताजे सफेद bombil तुम्ही मागवताय. छान असा हा रिस्पॉन्स तुमच्याकडनं येतोय या आमच्या ताज्या ताज्या मच्छीला. ही बघा, ही sukat जी आपल्याला खायला मिळते योग्य भावामध्ये मिळते. वेगवेगळ्या प्रकारची सुकी मासळी खाताय तुम्ही, सुरमई खाताय सुकवलेली, आणि ताजे ताजे बांगडे सुद्धा तुम्हाला खायला मिळतात. आणि अजून सुद्धा तुम्ही ऑर्डर्स नसाल केला तर आपला हा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याला मेसेज करा आणि मिळवा ही ताजी ताजी सुकी मच्छी, सुकी विविध प्रकारची मासळी तुम्हाला योग्य भावात मिळणार आहे. चला तर या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि मिळवा ताजी ताजी सुकी मासळी.